MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
Ralegaon येथे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण नोंदणीकरण.माझ्या लाडक्या बहिणी अफवांना बळी पडू नका, आमदार डॉक्टर उईके यांचं प्रतिपादन. राळेगाव येथे महाराष्ट्र शासन महाराजस्व अभियान अंतर्गत राळेगाव येथील त्रिमूर्ती कॉम्प्लेक्समध्ये समाधान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात लाडकी बहीण योजनेअंतर्गत शेवटच्या बहिणीची नोंदणी झाल्याशिवाय मी इथून रात्रीचे बारा वाजले तरी जागेवरून हलणार नाही, अशा प्रकारची घोषणा क्षेत्राचे आमदार डॉक्टर अशोक उईके यांनी केली. शासन आपल्या दारी या योजनेअंतर्गत स्थानिक त्रिमूर्ती मंगल कार्यालयात महाशिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सर्व शासकीय कार्यालय एकाच ठिकाणी आणून लाभार्थ्यांना एकाच दिवशी त्यांची नोंदणी झाल्याशिवाय कोणीही जागेवरून हलू नये, अशा प्रकारची ताकीद सर्व अधिकाऱ्यांना आमदार उईके यांनी दिली. लाडकी बहीण योजनेअंतर्गत येणाऱ्या अडचणी दूर करण्यासाठी या समाधान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. एकाच ठिकाणी आधार कार्ड नियोजन, बँक खाते उघडणे या योजनेकरता लागणाऱ्या विविध कागदपत्रांची जुळवाजुळव करण्याकरिता महसूल विभाग व इतरही योजनांना लागणाऱ्या कागदपत्रांची पूर्तता करण्याकरिता अधिकाऱ्यांना रात्री दहा वाजले तरी चालेल, परंतु लाभार्थ्यांना येथेच त्यांच्या शंकाचे निरासन करा, अशा सूचना या प्रसंगी देण्यात आल्या होत्या. तसेच एकोणीसशे नव्वद नंतर ज्यांनी शेतीवर अतिक्रमण करून शेती राबत आहे त्यांच्या नावाने हक्काचे पट्टे महसूल विभागाने ठराविक कालावधीत देण्याच्या सूचना या प्रसंगी त्यांनी केल्या. लाडकी बहीण योजनेअंतर्गत बँक खाते उघडलेल्या नव लाभार्थ्यांना त्यांचे कार्ड या प्रसंगी वाटप करण्यात आले. ही योजना फसवी असल्याचा टाहो फोडत आहे. याकरिता माझ्या बहिणींनी ही योजना कायमस्वरूपी राहील अशा प्रकारची ग्वाही आमदार विखे यांनी दिली. आपण कोणत्याही अफवांना बळी पडू नका. सदर कार्यक्रमाला राळेगाव शहरासह परिसरातील ग्रामीण भागातील महिलांची खूप मोठी उपस्थिती होती. माननीय आमदार साहेब यांनी परिसरातील नागरिकांच्या लाडक्या बहिणींच्या समस्या सुद्धा जाणून घेतल्या व त्यांचे निराकरण करण्याचे आश्वासन दिले. सदर कार्यक्रमामध्ये विविध योजनांबद्दलही माहिती यावेळी देण्यात आली व त्यासाठी इतर विभागातर्फे विविध स्टॉल लावण्यात आले होते. कार्यक्रमाला भाजपा तालुकाध्यक्ष चित्तरंजन भाऊ कोल्हे, शहराध्यक्ष डॉक्टर कुणाल भोयर, संजय काकडे, प्रशांत तायडे, अशोक तोडगे, माननीय उपविभागीय अधिकारी पाटील साहेब, माननीय तहसीलदार अमित भोईट साहेब, माननीय गट विकास अधिकारी केशव पवार, गटपंचायतचे मुख्याधिकारी अनुप अग्रवाल, माननीय ठाणेदार सीताराम मेहत्रे यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
सर्व कार्यालयाच्या स्टॉलवरून लाभार्थी यांना मार्गदर्शन, त्यांच्या कागदपत्रांची पूर्तता करण्याचे काम युद्धपातळीवर सुरू होते. याप्रसंगी सर्व कर्मचारी व लाभार्थ्यांकरिता भोजनाचीही व्यवस्था करण्यात आली होती. MAREGAON WARTA, जावेद शेख, राळेगाव, यवतमाळ.
यश येईल, परंतु अपप्रचाराला अपप्रचार सुरू झाला. अपप्रचार कसा सुरू झाला? टिपरे साहेब का म्हणणं सुरू आहे, आता निवडणूक आहे म्हणून सुरू केले बा. मी हात जोडून विनंती करतो शेवटी की कोणीही या जो अपप्रचाराला कोणी बळी पडू नये. कृपया करून अपप्रचाराला बळी पडणार तर नुकसान होऊ शकते, एवढी हात जोडून विनंती करतो. आणि एकही लाभार्थी एकही लाभार्थी वंचित राहणार नाही.